नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही तर आता आशाच सोडली असेल. महाराष्ट्रामध्ये काहीच्या काही व्हायला लागलेलं आहे. म्हणजे एका खूप मोठ्या गुंडाला वाचवण्यासाठी त्याचे समर्थक रस्त्यावर उतरले, म्हणे आमच्या नेत्यासोबत अन्याय होतो आहे. वाल्मिक कराड त्याची आई काल उपोषणाला बसली, म्हणे माझ्या मुलासोबत अन्याय होत आहे, त्याला उगीचच तुम्ही जेलमध्ये टाकलेलं आहे, उगीचच त्याला त्या प्रकरणामध्ये फसवण्यात येत आहे. त्या बाईनी पाणी सुद्धा सोडलं, काल चक्कर येऊन घाबरल्यासारखी करायला लागली होती. आता वाल्मिक कराड यांच्या या आईला अंजली दमानिया यांनी काहीतरी उत्तर पाठवलेलं आहे. अंजली दमानिया यांनी पण थोडक्यात त्यांची जिरवलेलीच आहे. म्हणजे त्यांना असं उघडं करून दाखवलेलं आहे की तुम्ही काय आहात. भाषा तर अंजली दमानिया त्यांनी फार नम्रतेची वापरलेली आहे, ती वापरायलाच पाहिजे, पण त्यांनी जे प्रश्न विचारलेले आहेत ना ते खरोखर जिव्हारी लागण्यासारखे आहे. त्या फक्त आईलाच नाही तर काळा पैसा घरात आणणाऱ्या प्रत्येक माणसाच्या घरच्या बाईला, महिलेला, भावाला, बहिणीला, कुणालाही या प्रश्नांनी त्रास झालाच पाहिजे. तुम्ही जर खरोखर माणूस असाल तर तुम्हाला त्रास होईल. आता अंजली दमानिया आपल्याला माहिती आहे सुरुवातीपासून मस्साजोग संतोष देशमुख यांची हत्या झाल्यापासून त्या प्रकरणाला लावून धरत आहेत की बीडमध्ये कसं गुंडगिरी वाढलेली आहे, किती गुन्हे होत आहेत, किती मृतदेह सापडत आहेत. म्हणजे एकशे नऊ मृतदेह सापडले मागच्या वर्षभरामध्ये, ज्याच्यापैकी फक्त पाच परळीमधले, फक्त पाच आयडेंटिफाय झाले की कोणाचे आहे, बाकीचे तर कुठे आहेत? एकशे चार लोक, एकशे चार कोण आहेत ते मेलेले? तर खूप गोष्टी त्या बाहेर काढतायत. खरोखर त्यांना मानावं लागेल की इतक्या मोठ्या गुंडासोबत त्या ज्या धाडसाने लढत आहेत, मी त्यांच्यासोबत आहे. तर अंजली दमानिया यांनी कराड यांच्या आईला काय विचारलंय बघूया. अंजली दमानिया म्हणतात की वाल्मिक कराड यांच्या आईला सर्वप्रथम नमस्कार. अत्यंत आदराने ते म्हणतात, आई आपण भोळ्या आहात, खरोखर भोळ्या जर असाल तुम्ही, तुम्हाला खरोखर वाटत असेल की नाही माझा मुलगा निर्दोष आहे, तर आपला मुलगा आणि नातू काय करतात याची तुम्हाला कल्पना असती तर आपण माझ्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे असं कधीच म्हणाला नसता. आता हे उपहासाने म्हणलेलं आहे का? कारण मला असं वाटतं की कुठल्याही आईला माहीत असतं आपल्या पोरगा कोणत्या रंगाचा आहे ते, त्याही आईला माहीत असणार आहे. आणि एवढं सगळं माहीत असून न्याय माझ्या मुलाला मिळाला पाहिजे, माझ्या मुलाला जेलमधून सोडवा असं जर का ती म्हणत असेल तर म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्या पुढे जे विचारतात ते फार महत्त्वाचं. ते म्हणतात आपल्या मुलाकडे इतक्या गाड्या कुठून आल्या हा प्रश्न आपल्याला पडला नाही का? यांच्या घरामध्ये म्हणतात पंधरा सोळा गाड्या आहेत, मोठमोठ्या चांगल्या भारीतल्या, म्हणजे पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाच्या, त्याच्यापेक्षाही भारी असतील. ह्या गाड्या कुठून येतात असं तुम्हाला प्रश्न नाही पडला का? आज तुम्हाला वाटतं की त्याला जेलमधून बाहेर काढलं पाहिजे, हा प्रश्न का नाही पडला? पुढे आपल्या नातवाकडे बंदूक कशासाठी आहे हा प्रश्न आपल्याला पडला नाही का? वाल्मिक कराड यांचा मुलगा हातामध्ये बंदूक, मोठमोठ्या गाड्या, शान मारत फिरतोय, हातामध्ये काय ते कोयते घेऊन फोटो काढतोय, तर त्या म्हणतात की हे कसं काय आपल्या नातवाकडे आहे, असे प्रश्न तुम्हाला तेव्हा नाही पडले का?
तेव्हा तुम्हाला पडायला पाहिजे होतं, तेव्हा तुम्ही आपल्या पोराकडे हट्ट करायला पाहिजे, मी नाही घेणार तुझ्या काळ्या पैशाचं काही, मला नकोय. लोक त्या वाल्मिक कराड यांच्या आईचे फोटो बघत आहेत, झूम करून करून बघत आहेत. झूम केल्यावर दिसतं हातामध्ये तीन तीन बांगड्या आहेत, पाटल्या आहेत, जाडजूड एकदम, गळ्यात काय काय असेल अजून आप बाकीचं तर काही दिसत नाही. पण थोडक्यात लोक म्हणतायत की तुमचा मुलगा गोपीनाथ मुंडे यांच्याकडे काय करत होता तर मुलांना शाळेमध्ये सोडवायचा मदतनीस म्हणून होता. हा मुलगा या दहा पंधरा वीस वर्षामध्ये इतका मोठा झाला की त्याच्या घरामध्ये वीस वीस गाड्या, तुमच्या तुमच्या अंगावर सोनं, त्याच्या बायकोच्या अंगावर सोनं, अजून कोणाकोणाच्या अंगावर काय काय सोनं असेल हे तर काय गिणतीच नाहीये. मग तुम्हाला तेव्हा नाही का प्रश्न पडला? इतक्याच तुम्ही न्यायप्रिय आहात, चुकीचं नाही झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं, तुम्हाला तेव्हाही वाटायला पाहिजे होतं. पुढे त्या म्हणतात आपल्या मुलाला काय आपला मुलगा काय उद्योग करतोय हे आपल्याला प्रश्न पडला नाही का? संतोष मुंडे या क्रूर हत्येनंतर त्याच्या पत्नीने वाल्मिक कराडेचं नाव घेतलं, ते चुकीचं आहे का? आता या माणसाचं नाव किती याच्यात आलेलं आहे? चौदा गुन्हे ज्या माणसावर नोंदलेले आहेत. बाकीचे तर लोक म्हणजे मी तर म्हणते शंभर दीडशे किंवा पाचशे लोक असतील की जे घाबरून गुन्हा सुद्धा नोंदवायला गेले नाही, की मी जर एफ आय आर करेन तर तो अजून जास्त माझ्या अंगावर येईल, गुंड सोडेल, या भीतीने गेले नाही. ज्याच्यावर चौदा केसेस आहे, ज्याच्यावर दहा केसेस या फक्त परळीमध्ये आहे आणि भयंकर केसेस आहेत त्या मारहाणीच्या, गुंडगिरी करण्याच्या, गुंड अंगावर सोडण्याच्या, जीवे मारण्याच्या, अशा सगळ्या आहेत. खंडणी वसुलीची वसुलीचा गुन्हा आहे की दोन कोटी रुपये मागितले की तुम्हाला कारखाना इथं सुरू ठेवायचा असेल तर दोन कोटी रुपये द्या. हे गुन्हे त्याच्या अंगावर आहे. अशा मुलाला तुम्हाला सोडवा असं वाटतं? त्यानंतर आवादा कंपनीचे लोक यांनी केलेला एफ आय आर खोटा आहे का असं त्या विचारतात. गोट्या गित्तेसारखी माणसं सद्गृहस्थ आहेत का? गोट्या गित्ते जो कायम वाल्मिक कराड यांच्यासोबत दिसतो आणि ज्याचे त्याचे सुद्धा कोयते बिते सोबत फोटो आहे. मला ना प्रॉब्लेम काय वाटतो माहिती आहे का? म्हणजे पंकजा मुंडे यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला एक भाषण केलं होतं, त्या भाषणामध्ये म्हणल्या होत्या कोयते घासून ठेवा. ते मला बिलकुल आवडलं नव्हतं. मला असं झालं बापरे काय आहे हे, कोयते घासून ठेवा कसं काय म्हणू शकतो एखादी खासदारकीच्या पदाला जाणारी बाई. पण त्या म्हणाल्या आणि त्याच्यानंतर कळलं की हे कोयता काय प्रकरण आहे बीडचं. सगळेच्या सगळे हे गुंडे आणि ज्या केसेस बाहेर येत आहेत ना, एफ आय आर नोंदवलेले त्याचे डिटेल वाचले ना एफ आय आर, की अमुक अमुक माणूस यांनी मला कोयता दाखवून माझ्या जीवाला मारण्याची धाक दाखवला, त्याच्यामुळे मी घाबरलो. अनेक लोक आहेत बीडचे की जे सांगत आहेत की अहो आम्हाला असा धाक दाखवला, यांना असा धाक दाखवला, हे काय प्रकरण आहे? तर अशा प्रकारे अंजली दमानिया यांनी त्यांच्या आईला जो प्रश्न विचारलेला वाल्मिक कराड यांच्या, मला वाटतं तो भयंकर आहे. आणि हे प्रश्न असे आपण विचारलेच पाहिजे. म्हणजे आपण हेही विचारलं पाहिजे, तुमच्याही घरामध्ये येत असेल काळा पैसा, विचारला पाहिजे की हा काळा पैसा मला नको आहे. दुसऱ्यांचं शोषण करून, दुसऱ्यांच्या पदरचा पैसा, कोणीतरी कोणाचं तरी नुकसान करून आलेला हा जर पैसा आहे, कुठलाही काळा पैसा हा असाच आलेला असतो, कुणाचं तरी नुकसान झालं तरच काळा पैसा तयार होतो. आणि अशा पद्धतीने जर घरामध्ये पैसा येत असेल तर तो पैसा मला नको असं म्हणायची हिंमत किती बायकांमध्ये आहे? वाल्मिक कराडच्या आईंनी अशी हिंमत का नाही दाखवली? त्यांनी जर ती तेव्हाच दाखवली असती तर आज ही वेळ त्यांच्यावर आली नसती. तेव्हाच आपल्या पोराला म्हटलं असतं हे बंद कर तुझे धंदे, तर ही वेळ आली नसती, जेलमध्ये जावं लागलं नसतं. आज लोक म्हणायला लागलेले आहे नको रे बाबा काळा पैसा, असे हाल होतात. ज्या वाल्मिक कराड यांनी ते सगळे जे काही आडनाववाले सगळे जे आठ लोक आहेत ज्यांना तुरुंगामध्ये टाकलेलं आहे, ज्यांच्यावर मोक्का आता लागलेला आहे, ह्या अशा प्रकारे गुंड तयार करणाऱ्या माणसाला तिथेच जर आळा घातला असता तर ही वेळ आली नसती. हा इल्लीगल पैशावर माज करताना काहीही वाटलं नाही, इल्लीगल पैशातून आलेलं सोनं नाणं अंगावर चढताना तुम्हाला काही वाटलं नाही, मजा केली तुम्ही तेव्हा. आणि आता आता तुम्ही म्हणताय माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, तर हे जे काही तुम्ही करताय ते चुकीचं आहे. आणि अंजली दमानिया ताई यांनी जो वाल्मिक कराड यांच्या आईला विचारलेला प्रश्न आहे एकदम करेक्ट आहे. ही बाई लढत आहे, आपण त्यांच्यासोबत असलं पाहिजे. आणि अजून बातम्या येत आहेत की बीडमध्ये लोक आंदोलन करताय, बीड बंदची हाक दिलेली आहे. येडे लोक आहेत का? ज्या माणसावर चौदा गुन्हे दाखल आहेत त्याला वाचवायसाठी तुम्ही एक जिल्हा बंद पाडताय, जाळपोळ करताय. या कार्यकर्त्यांनी म्हणे अंगावर रॉकेल टाकून घेतलं, ज्वलनशील पदार्थ टाकले आणि अंग पेटवून घ्यायचा प्रयत्न केला त्यांनी की तुम्ही वाल्मिक कराडवरचा मोका काढा, त्याला बाहेर काढा, नाहीतर आम्ही स्वतःला पेटवून घेतो. अरे हा कुठला प्रकार झाला? उद्या ओसामा बिन लादेनची जर का लोक म्हटले असते नाही नाही आम्ही स्वतःला जाळून घेतो, तुम्ही लादेनला सोडा, सोडलं असतं का त्याला? मी तुलना नाही करताय पण मी सांगत आहे, ज्या माणसांनी एवढे गुन्हे केलेले त्याच्यावर एवढे गुन्हे नोंद आहे, त्याला वाचवण्यासाठी हे करताय, ही महाराष्ट्राला हे दाखवणार आहात तुम्ही? अशा प्रकारे गुंड प्रवृत्तीचे लोक जर बाहेर राहिले तर केवढी गुंडगिरी वाढेल. आणि हे जे कार्यकर्ते करतायत ना बीड बंद वगैरे, नाही नाही आमच्यावर अन्याय होत आहे, हे कुणी सा साळसूद लोक नाही आहेत. यांच्या घरामध्ये पैसे पोहोचवत होता हा वाल्मिक कराड यांच्या थ्रू. हे जे काही काळे धंदे होते, खंडणी वसुली होते, करोडो करोडो रुपये प्रत्येक कंपनीकडून काढायचे आणि थोडे थोडे या सगळ्यांच्या घरामध्ये पोहोचायचे. आज वाल्मिक कराड जेलमध्ये गेल्यामुळे यांचं हे बंद झालं इन्कम, आणि यांचा इन्कम बंद झालेला आहे म्हणून ही एवढी चळचळ होते यांची. किंवा यांच्या घरामध्ये आता हे करावं असं स्वतःवर टाकून घेऊन वगैरे, रॉकेल टाकून घेऊन जाळायचा प्रयत्न करा वगैरे म्हणूनही पैसे गेलेले असतील आणि म्हणून हे करतायत. कारण ज्याला जाळून घ्यायचं असतं ना तो वरून आग लावतो. मी ऐकलंय की वाल्मिक कराड यांचे कार्यकर्ते म्हणून अंगावर रॉकेल तर टाकलं आणि खालून आग लावतायत. खा आणि तिथे ऑलरेडी टॉवेल उपलब्ध आहे, लोकांनी पोते भरून टॉवेल आणले होते की कोणीतरी जाळायचा प्रयत्न करायचा आणि कोणीतरी विझवायचा प्रयत्न करायचा. नाटक सगळं.
हे करू नका. जातीवर कोणी जात नाहीये आणि हे फालतू लोक तुम्हीच जात जात काढत आहे. मला तर माहिती नव्हतं वाल्मिक कराडची जात कोणती आहे. कोणत्याही का कट कारस्थान करणाऱ्या आणि गुंड लोकाला जात नसते, तो विकृतच असतो कोणत्याही जातीमध्ये असला तरी. मराठ्यांमध्ये विकृती आहे, वंजाऱ्यांमध्ये असेल, ब्राह्मणांमध्येही असेल, क्षत्रियांमध्ये, सगळे सगळे कोणी सुटलेलं नाही आहे. सगळ्या जातीमध्ये गुंड प्रवृत्तीचे लोक असतात आणि ज्या ज्या जातीमध्ये असे लोक असतील ते सगळेच्या सगळे या देशासाठी, या भूमीसाठी घातक आहे. त्यामुळे त्यांची जागा ही तुरुंगामध्येच आहे. त्यांच्यावर कडक शिक्षा झाली पाहिजे, हीच मागणी कुठल्याही सुज्ञ व्यक्तीने केली पाहिजे असं मला वाटतं. याशिवाय पुण्यामध्ये अजून एक वेगळं आंदोलन चाललेलं आहे. जसं की काल बीडमधल्या कार्यकर्त्यांनी जरांगे पाटील यांच्या अंगावर चपला मारा आंदोलन केलं, ते सुरेश धस यांना चपला मारो केलं, त्यांच्या अंगावर काय शाईबी फेकली म्हणजे फोटोवर. तर आज पुण्यामध्ये उलटं केलंय की मनोज जरांगे पाटील, धस किंवा हे सगळे जे काय बजरंग सोनवणे यांच्या फोटोंवर दूध वाहिलं आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना जोडेमारो केलं. तर हे सगळं असं चाललेलं आहे. या सगळ्या गोष्टी पाहून तुम्हाला काय वाटतंय? कुठे चालला महाराष्ट्र? मला खरोखर या गोष्टींचा त्रास होतोय, म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे. कमेंट करून तुम्ही नक्कीच कळवा. धन्यवाद.